तर मित्रांनो नमस्कार, आताच आपण कासगाव अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे. तर मागे टेम्पोसुद्धा चालू आहेत. तर बघूया आजच्या कासगाव अड्ड्यामध्ये कोण कोण आलं आहे. नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता यांची चांगली अशी धावण या ठिकाणी आणि एक सफेद वासरू आणि हा त्यांचा एक मैसुरी. दादा, काय नाव आहे दादा?
नंद्या.
कुठला?
कुटुंबाचा.
कोटिंबेवाला काय? आणि हा सेम टू सेम पुष्पा आणि दिसतो हा का?
त्यांचाच आहे.
त्यांचाच आहे काय? चालेल. आणि हे दोन नंदी. दादा, कुठलं तुमचं नाव काय यांचं?
कुटुंबे.
बैलांचं नाव काय?
सुंदर आणि मथुर.
सुंदर आणि मथुर काय? चालेल चालेल दादा, मस्त जोडी आहे. बघू शकता मित्रांनो, मैदानात रोहन दादाची किती मेहनत आहे आणि इथं दादाची पण जाम मेहनत चालू आहे. आणि इथं सोन्या आहे, बाकी सगळी मंडळी. बरेचसा प्रयत्न नेट बांधायचा या ठिकाणी. दादा, आजच्या नेट बांधून होईल का नाही यांचा? बघू शकता मित्रांनो, गायकर ग्रुप करंजाडे मामा आलेले आहेत आणि त्यांचा गुगली बैल मैदानात आलेला आहे आणि त्यांचे सहकारी मित्र गायकर परिवार करंजाडे. आणि देवेशदा पण आलेला आहे या ठिकाणी. आणि बरं, त्यांचा काल का मी बॅनर बघितला झलकच्या सोबत. आता काय बोलशील?
काय नाही, आता कशाबद्दल सांगू तुला, सांग पहिला.
नम्रा चालू आहे ना तिकडे वरती घाटावर?
हा, चालूच आहे जरा सध्या. म्हणजे आतला मुंबईमध्ये आतमध्ये बैल पाळायचा, घाटात गेल्यापासून पब्लिक न सुद्धा बैल पाळायला लागला, त्याच जरा आनंद वाटतंय, बाकी काय नाही.
आनंद आहे. चालेल. आणि हे आपले दादा पण आता आलेत. तर नमस्कार मित्रांनो, आपले सुप्रसिद्ध गाडा मालक पिंटू शेठ पाटील उमारले आणि त्यांची ही बैल या ठिकाणी रायफल आहे आणि समोरच वजीर आहे आणि वजीरची दहशत वेगळीच आहे आणि राग पण तसाच आहे. आणि समोर दादा, नमस्कार. आणि त्यांचे सुट्टी मेकर मित्र बैलाला कायम धरतात आणि बाकी सहकारी मंडळ जेर. मित्रांनो, बघू शकता आताच खोटलेवाल्यांचा सोन्या मैदानात दाखल झालेला आहे. या ठिकाणी सोन्याची चर्चा आता जर खूप खूपच आहे. त्यांची सर्व सहकारी मंडळ.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
माझं नाव गणेश फडके, कोलीकोपर. ही गाडी अन्वी भारत जुगे आमच्या भावाच्या मुलाच्या नावाने पळतो. माझं नाव शंकर, पलीकडचा राणा.
एक आठवणीतला किस्सा म्हणून या जोडीचा काय सांगाल?
या जोडीचा आठवणीचा किस्सा म्हणजे आता चिकार आपण बिंजोरलाच खेळतो. घरच्या गाडीवर जास्त नाव आपलं असतं, असं पायऱ्यान कमीच पळवतो, जास्त करून घरच्याच गाडीचा. चल बिचल म्हणजे काय नाही, एक महिने 10 दिवसानंतर बैल बाहेर काढलाय तो. आजारी होता थोडा, त्यामुळं चल बिचल झालाय.
हां. नाही, मस्त ना. आज तू खूप फुल तयारीत आहे, तोच तयारीत आहे.
तयारी तो पण आहे, हा पण आहे, असा काय नाही विषय.
हम्म, हम्म.
दोन्ही पण याच्यातच आहेत.
आज पण घरची गाडी पण
आज पण आपली दर अड्ड्याला घरचीच गाडी हाकलतो.
पायऱ्याचं नाटक ठेवलं नाही काय?
पायऱ्याचा नाही नाटक. मग पायऱ्याचा कसा माझा बैल पळतो, तुझा बैल पळतो असा विषय होतो ना. त्यापेक्षा आपल्या घरचाच पळतो, आपल्या घरचाच, कशा लोकांचा या करा.
चालेल दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
मी Mayur Dhumal, chocolate group Kalyan, Bunty Sheth Mhatre chocolate group Kalyan त्यांचा चॉकलेट आणि तो चंदर मानेरचा.
यांची एक आठवण म्हणून काय सांगाल तुम्ही?
त्याची आठवण म्हणजे गुजरवाडी मैदानाला एक मोठी रेस झाली होती आमची.
हां.
तेव्हा बैलांनी चांगला म्हणजे एक नंबर तेव्हा एक खुशच करून ठेवला होता डायरेक्ट.
आणि आजचा जो कासगाव मैदान भरला आहे त्याच्याविषयी काय बोलाल?
मैदान चांगला भरला एकदम, नियोजन पण चांगलं आहे, काही विषय नाही एकदम. बघू आता कसं काय होतं, अजून तर पब्लिक यायची बाकी आहे.
चालेल चालेल. तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी तेजा 2052 मैदानात दाखल झालेला आहे आणि त्यांची सोबतची टीम तेजा, तेजासोबत त्यांची अनेक बरीचशी बैलं आणि तेजा आणि आमचे MM वायले यूट्यूबर.